न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
फिर पेश कर. फायर. फिर पेश कर. फायर.
नंदुरबार जिल्ह्याचे भाग्यविधाते, नऊ वेळा आमदार, खासदार आणि मंत्रिपद भूषविणारे आदरणीय सुरूपसिंग नाईक साहेब यांना अश्रूंनी ओथंबलेल्या वातावरणात अखेरचा निरोप देण्यात आला. अंत्ययात्रेत उसळला प्रचंड जनमहासागर. नातेवाईक, मित्रमंडळी, चाहते, राजकीय, सामाजिक, धार्मिक, उद्योग व वैचारिक क्षेत्रातील हजारो मान्यवरांची उपस्थिती नाईक साहेबांचे जनतेशी असलेले घट्ट नाते पुन्हा एकदा अधोरेखित करून गेली. नवापूर शहरासह संपूर्ण तालुका बंद ठेवून नाईक साहेबांना आदरांजली अर्पण करून दुकाने, बाजारपेठा स्वयंस्फूर्तीने बंद, तर प्रत्येक नागरिकांच्या डोळ्यात अश्रू. दिनांक पंचवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुकवेल येथील शेतात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. पोलीस दलाकडून आकाशात तीन राऊंड फायर, बिगुल वादनासह गार्ड ऑफ ऑनर देत नाईक साहेबांना मानवंदना देण्यात आली. यावेळी तहसीलदार, पोलीस प्रशासनासह प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करत श्रद्धांजली वाहिली. नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, संगमनेर, जळगाव यासह विविध जिल्ह्यातून माजी मंत्री, लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, सरपंच, सेवानिवृत्त अधिकारी, शासकीय व खाजगी ठेकेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रोटोकॉलनुसार विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी तसेच नवापूर तालुक्यातील नागरिकांनी कैलासवासी सुरूपसिंग नाईक साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. राजकारणात असो वा समाजकारणात, सामान्य माणसाशी नाळ जपणारे नेतृत्व आपल्यातून निघून गेले. नंदुरबार जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय सुरूपसिंग नाईक साहेब, आपली आठवण सदैव जनतेच्या हृदयात जिवंत राहील.
आज सुरूपसिंग दादा आमच्यामध्ये राहिले नाही. ते माझे नेते होते. राजकारणामध्ये माझ्या पदार्पण त्यांच्या हस्तेच झाला. त्यांनी मला आमदार बनवलं आणि मृतभाषी होते. दोघे डिस्ट्रिक्ट धुळे आणि नंदुरबारचे ते मोठे नेते होते आणि सगळ्यांना घेऊन चालणारे नेते होते. मोठे मोठे नेते त्यांनी बनवले आणि त्यांनी सगळ्यांना राजकारणामध्ये आणले. असे दत्तू अण्णा असो, रामराव दादा असो, असे मोठे मोठे नेते त्यांनी निर्माण केले आणि त्याच्यामधून मी एक सामान्य एक नगराध्यक्षला आमदार बनवण्याचं स्वप्न त्यांनी मला दिलं आणि मला त्यांनी आमदार बनवलं. पुढच्या सर्व जीवन आमच्याबरोबर त्यांनी व्यतीत केलं. एक साधारण माणूस, एक गरीब माणूस, एक आदिवासी माणूस इतकं मोठं चोटीचा नेता होऊ शकतो. विचाराने ते एकदम पक्के होते आणि स्वर्गीय इंदिरा गांधीचे एकदम कट्टर समर्थक होते आणि त्यामुळे गांधी परिवारचा त्यांच्यावर फार मोठा वरदहस्त होता. असे नेता आमच्यामध्ये राहिले नाही आणि महाराष्ट्रामध्ये आदिवासीचे नेता म्हणून कितीतरी वर्ष त्यांनी काम केलं, त्या आमच्यामध्ये नाही आहे. आम्हाला सर्वांना दुःख आहे. त्या पूर्ण शोकाकुल पूर्ण परिवाराला मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या जीवनामध्ये अरे ईश्वर त्यांना एक चांगलं जीवन दिलं आणि आज आमच्यामध्ये नाही राहिले, त्याचं आम्हाला दुःख आहे.
साहेबांनी आशीर्वाद दिला. दुसऱ्या दिवशी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला नाईक साहेब घरी भेटायला आले. माझ्यासाठी तो दिवस फार मोठा होता की एक नेतृत्व ज्यांनी संपूर्ण राज्यामध्ये मानाचं स्थान केलं, चांगले चांगले नाईक साहेबांना राजकीय क्षेत्रामध्ये आदराने बघायचे आणि तो आज माणूस माझ्या घरी मला आशीर्वाद देण्यासाठी आला. मला फार आनंद झाला, कारण पितृतुल्य हरवलं असताना ते पितृतुल्य नाईक साहेबांनी मला दिलं. दादांची कमी त्यांनी भासू नाही दिली. माझा वाढदिवस असेल तरी साहेब म्हणायचे, ए भाऊसाहेबला फोन लाव रे, मला त्याच्याशी बोलायचं आहे. म्हणजे शेवटपर्यंत नाळ या माणसाने जोडून ठेवली. कधीही आम्ही ते विसरू शकत नाही. इगतपुरीला ताईला तिकीट द्यायचं असेल तेव्हाही साहेबांनी सांगितलं की नाही, निर्मलाला तिथं आपल्याला तिकीट द्यावं लागेल. जिल्हा परिषदची अध्यक्ष हेमाताई झाली तेव्हाही म्हटले नाही, हेमा तुला त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून बसावं लागेल. दुसऱ्यांदा तिची ताईची निवड झाली.
जिल्हा परिषदमध्ये मला अध्यक्ष बनवण्यामध्ये साहेबांचा सर्वात मोठा वाटा होता. साहेबांनी सांगितलं कुछ भी हो जाए, भरतला आपल्याला बसवायचं आहे. आणि साहेबांनी बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणीच घडामोडी घडल्या, पण साहेबांनी त्या ठिकाणी भरतला बसवलं, अडीच वर्षाचा मान सन्मान दिला. अशी कुठली गोष्ट नाही की त्यांनी केलं नाही. कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला म्हणायचं, भाऊसाहेब आपल्याला काय करावं लागेल आता, भाऊसाहेब आता कोणाला आपल्याला सभापती बनावं लागेल, भाऊसाहेब कोणाला या कमिट्यांमध्ये घ्यावं लागेल. म्हणजे सामान्यातल्या सामान्य माझ्यासारख्याला त्यांनी विचारलं. आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मंत्रिपद असताना सुद्धा साहेब म्हणायचे, अरे भरतला बोलावा, भरतला बोलवा, तो का दिसत नाही. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा साहेबांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जवळ ठेवलं आणि ती किमया माझ्या मते दुसऱ्यामध्ये कोणामध्ये नसेल. साहेबांनी सगळं हा जिल्हा जोडण्याचं काम करेल. आम्ही.
अनधिकृत सावकारी बंद करून आदिवासींना सावकाराच्या कचड्यातून मुक्त करण्यासाठी त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले.
सर्वांसाठी दुःखद प्रसंग आहे. धुळे व नंदुरबार जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री मान्य सुरूपसिंग नाईक साहेब यांचं दुःखद निधन झालं.
आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था नवापूर या संस्थेचे संस्थापक म्हणून त्यांनी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून कार्य आरंभिले.
धुळे व नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणाला तीस चाळीस वर्ष सक्रिय सहभाग त्यांनी दिला होता. माझे आजोबा कैलासवासी अण्णासाहेब दबा पाटील व अमरीशभाई हे त्यांचे कार्यकर्ते होते.
या संस्थेच्या माध्यमातून आज नवापूर तालुक्यातील प्रत्येक भागात आश्रमशाळा, माध्यमिक आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालय यासह कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नवापूर, त्यांच्याच नावाने
त्यांच्या नेतृत्वात धुळे नंदुरबार जिल्ह्याचं सर्वांना राजकारण, समाजकारण तिथं चालायचं आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या ग्रुपचं राजकारण आम्ही करत असताना, माझ्या परिवाराला राजकीय घडामोडी देत असताना, माझ्या वडिलांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष करणं असेल आणि अनेक अशा बाबी असतील की ज्या राजकीय बाबीत नेत्यांनी कार्यकर्त्यासाठी केल्या पाहिजे, ते नाईक साहेब आमचे नेते म्हणून करत होते.
शिक्षणशास्त्र महाविद्यालय व शिक्षणशास्त्र पदविका विद्यालय नवापूर येथे दिमाखाने शिक्षणाच्या
आज पक्ष आमचे जरी वेगवेगळे असले तरी नाईक साहेबांबद्दल धुळे व नंदुरबार जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाला एक आदर असणार आहे आणि तो आदर हा कायम आणि कायम आमच्या स्मरणात असणार आहे.
शिक्षणाच्या प्रसाराचे कार्य सुरू आहे. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी आजवर आपले कार्य केले आणि म्हणूनच त्यांच्या दूरदृष्टीतून शिक्षणाची ज्ञानगंगा तालुक्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू शकली.
मी माझा सुद्धा सहभाग, मला त्यांचा सहभाग लाभला. लहानपणी मी त्यांना भेटलेलो आहे. अनेक वर्ष अनेक दिवस मी त्यांच्याशी चर्चा केलेली. आज त्यांच्या जाण्याने मनाला चटका लावून जाणारी घटना आहे. त्यांना परमेश्वर चांगल्या प्रकारची जागा देव. मी माझ्या धुळे ग्रामीण तालुक्याच्या वतीने कैलासवासी नाईक साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
नवापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यकारिणी सदस्य म्हणूनही.
ओम.
नंदुरबार धुळे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते तसेच राज्य मंत्रिमंडळामध्ये अनेक वर्ष अनेक विभागांमध्ये जबाबदारीने काम करणारे, तसेच नंदुरबार धुळे जिल्ह्यात काँग्रेस पक्षाची पायाभरणी करणारे स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक साहेब यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांच्या परिवारावर मोठं दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. त्यांना त्यात ते दुःख सहन.
पाटील व नाईक साहेबांचं एक आगळं वेगळं नातं होतं.
काल दुःखद निधन झालं, त्यांना अखेरचा निरोप आम्ही देतो आहोत.
या धुळे व नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारण आणि समाजकारणामध्ये
महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक जीवनातलं एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व, देशाच्या पातळीवर गांधी घराण्याशी एक कौटुंबिक जिव्हाळ्याचं नातं जपणारा नेता
अनेक वर्ष संघर्षाचा काळात असताना आमच्या परिवाराच्या सोबत नाईक साहेबांनी अतिशय
खंबीरपणे साथ दिली.
आमच्या या आदिवासी भागाचा विकास साधणारा, सर्वसामान्याचे दुःख दूर करणारा नेता, मंत्रिमंडळातला शांत, संयमी परंतु कृतिशील व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्राला आणि देशाला आहे.
माझा देखील तिथं राजकारण समाजकारणात पाऊल आल्याच्या नंतर मी नाईक साहेबांची भेट घेण्याचा प्रयत्न केला,
हे व्यक्तिमत्व आज निघून गेलं, याचं दुःख आम्हा सर्वांना आणि आपल्या सर्वांना आहे.
कारण की माझे वडील बाळासाहेब मनोहरजी भदाणे जेव्हा धुळे जिल्हा परिषदेचे
नाईक साहेबांच्या बाबतीत बोललं तेवढं कमीच आहे. साहेब सर्व गुण संपन्न असे होते. साहेबांच्या बाबतीमध्ये गरीबातल्या गरीब माणसाला या नंदुरबार धुळे जिल्हा एकत्रित असताना नंदुरबार जिल्ह्यातील सर्व सर्व जि सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभेला जे जेवढे बी इथं आज लोक जमलेले आहेत, प्रत्येकाला साहेबांनी मोठं केलेलं आहे.
सर्व शोकाकुल बंधूंना परत एकदा नम्र विनंती आहे की मांडवाच्या मागे खूप खुर्च्या खाली आहेत. जिथं अंत्यविधी होणार आहे तिथं गर्दी करू नका. तिथं परिवाराच्या लोकांना विधी करण्यासाठी तिथं जागा असू द्या. सगळ्यांना परत एकदा नम्र विनंती आहे की त्यांनी मांडव मोठा आहे तर मांडवाच्या मागे खूप अशा खुर्च्या खाली आहेत, तर सगळे जेवढे शोकाकुल बंधू आहेत तिथं मागे येऊन बसायचं आहे.
मोठं करताना कधीही साहेबांनी भेदभाव पाळला नाही. त्यांना त्यांना सगळ्यांना मोठं करण्या मोठं केलं आणि मोठं करताना त्यांनी पदं पण बहाल केली.
सगळ्यांना दर्शन होणार आहे. सगळ्यांना नम्र विनंती आहे की थोडं सहकार्य करा.
मग ते जिल्हा परिषदचे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, जिल्हा बँक असेल, सगळ्या क्षेत्र, विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्या सगळ्या क्षेत्रामध्ये साहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या जिल्ह्यामध्ये होता.
इथं उभे असलेले जेवढे शोकाकुल बंधू आहेत त्यांनी इथं मांडवात येऊन बसायची कृपा करावी. पूर्ण महाराष्ट्रातून विविध पक्षाचे इथं नेते, आमदार, खासदार, मंत्री इथं सगळे आलेले त्यांचं साहेबांचं दर्शन घेण्यासाठी.
आणि साहेब या जिल्ह्याचे नेते होते. आणि नेते नेते ज्याला मानलं जातं, जो लहानाचा एखाद्या लहानातल्या लहान कार्यकर्त्याला ताकद देऊन मोठं करण्याचं काम करतो, तो नेता या नेता बनतो.
तब्बल चाळीस वर्षाहून अधिक काळ नवापूरच्या मातीशी एकनिष्ठ राहून त्यांनी नवापूरसह दोन्ही जिल्ह्यांच्या विकासाचा भक्कम असा पाया घातला.
तो खऱ्या अर्थाने नाईक साहेब या जिल्ह्याचे नेते होते. आणि माझ्यासारख्या गरीब माणसाला अत्यंत गरिबीत असताना मला त्यांनी जिथं विधानसभेचं तिकीट दिलं आणि विधानसभेमध्ये एकशे दोन मताने हारलो आणि एकशे दोन मताने हारल्यानंतर मला परत लोकसभेला उभं केलं आणि लोकसभेला जाऊन जाण्याचा मान त्यांनी दिला.
रस्ते, शिक्षण, आरोग्य आदी विकास अशा अनेक क्षेत्रात त्यांनी दूरदृष्टीने घेतलेले निर्णय आजही मार्गदर्शक ठरत आहेत.
दहाव्या लोकसभेला पण मी विधान लोकसभेत गेलो.
ते केवळ आमदार किंवा मंत्री म्हणूनच नव्हे, तर सर्वसामान्य जनतेसाठी दादासाहेब म्हणूनच ओळखले होते.
परत चौदाव्या लोकसभेला मला तिकीट दिलं. मी चार वेळा लोकसभेचं तिकीट मला दिलं आणि मी दोन वेळा जिंकलो. आणि त्याप्रमाणे साहेबांनी मला गरीबातल्या गरीब माणूस, मी एक साधारण माणूस, मला साहेबांनी मोठं केलं.
दोन हजार साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि निस्वार्थ जनसेवेचा वारसा त्यांनी आयुष्यभर जपला.
आणि जीवनामध्ये आज सर्वसाधारण जीवनामध्ये आज सगळ्या जनता या जिल्ह्यातली मला जे ओळखते ती ओळख खऱ्या अर्थाने साहेबांच्यामुळे मला मिळालेली आहे.
नवापूरच्या डोंगरदऱ्यातून होणारा
नाईक साहब जो आज उनका इंतकाल हुआ, ये नाईक साहब इन्हें जूना धुलिया जिला इसके एक वरिष्ठ नेता, जिन्होंने हजारों कार्यकर्ताओं को प्रोत्साहन देके कार्यकर्ता बनाया.
मोहरा बदलला आहे. त्यासाठी सगळ्यात मोठा घटक असणाऱ्या आदिवासी सहकारी साखर कारखान्याची स्थापना त्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली केली.
ये जो नाईक साहब है, गोर गरीब, अमीर और गरीब का कोई फर्क नहीं करते थे.
त्या दिवसापासून त्यांनी मुख्य प्रवर्तक म्हणून कारखान्याचे कार्य केले आणि आज शेतकऱ्यांच्या सर्वांगीण उत्थानासाठी हा कारखाना एक मुख्य स्रोत म्हणून सिद्ध झाल्याचे आपण पाहतो.
गोर गरीब के लिए उनका दरबार कायम खुला रहता था. ऐसा व्यक्तिमत्व जो आज खानदेश का पितामह भीष्म की उनको उपाधि दी जाती थी, आज वो अपने में नहीं रहे और वो आज उनका ये दुनिया को छोड़ के वो आज परलोक चले गए. उनकी याद कभी भी भरे नहीं जाएंगी, ऐसी है. और हमारा खाटिक समाज, मुस्लिम समाज और ये जिले के जितने भी है, इनकी तरफ से हमारी भावभीनी श्रद्धांजलि.
आदिवासी जनतेच्या व्यसनमुक्तीसाठी गावोगावी त्यांनी भजनी मंडळांची स्थापना केली.
और ये ऐसा नेता कभी नहीं आएगा.
व्यसनमुक्तीसाठी मार्गदर्शक ठरणारे मेळावे.
न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.